समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. भिलवडी तालुका पलूस येथील बाबासाहेब चितळे महाविद्यालयातील ग्रंथालय विभागातर्फे सोमवार दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी गतवर्षामध्ये महाविद्यालयातील ज्या विद्यार्थ्यांनी वाचन चळवळीमध्ये भाग घेतला त्यातील यशस्वी विद्यार्थ्यांना वाचक श्री पुरस्कार देण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर श्रीकांत चव्हाण हे होते, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर सुरेश शिंदे हे लाभले. यावेळी ग्रंथालय विभाग प्रमुख डॉक्टर विकास खराडे, प्राध्यापक डॉक्टर एस डी कदम उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर श्रीकांत चव्हाण म्हणाले की आत्मशुद्धीसाठी वाचन करावे, ग्रंथालयांचा विकास प्रसार होऊन देशातील सर्वसामान्यांना ज्ञानाची कवाडं विनामूल्य खुली करून द्यायला हवी. यासोबत वाचन संस्कृती रुजवण्यासाठी जनतेला प्रवृत्त केले पाहिजे, हा विचार देशातही रुजवला पाहिजे. डॉक्टर एस आर रंगनाथन यांचा आधुनिक भारतातील ग्रंथालयाच्या विकासात त्यांचा फार मोठा वाटा आहे. त्यांनी मांडलेले पाच पुस्तकालय विज्ञान सिद्धांत हे भारतीय पुस्तकालयाचा पाया समजले जातात. सुसंस्कृत समाज निर्मितीसाठी शालेय शिक्षणासोबतच निरंतर शिक्षण देखील आवश्यक आहे. यासाठी सर्वसामान्यांना ज्ञानाची कवाडे विनामूल्य खुली करावीच, पण ते ज्ञान सर्वसामान्यांपर्यंत पोहोचते की नाही हेही पाहावे व त्यांना वाचन प्रवाहात आणावे, असेही ते म्हणाले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर सुरेश शिंदे अध्यक्ष मनोगत व्यक्त करताना म्हणाले की वाचनाने आत्मशक्ती, आत्मबल वाढते आणि माणूस समृद्ध होतो. पुस्तक वाचनाने मस्तक सुधारते आणि मस्तक सुधारले की माणसाची वाटचाल सुसंस्कृतीकडे होते. यासाठी प्रत्येकाने मिळेल ते पुस्तक वाचले पाहिजे. यावेळी या कार्यक्रमाचे औचित्य साधून शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये उत्कृष्ट वाचन चळवळीत भाग घेतल्याबद्दल कुमारी अवंतिका स्वामी, हेमा सुपनेकर, श्वेता रांजणे, श्वेता मोरे, शरद शिंदे यांना पुरस्कार देण्यात आले. कार्यक्रमाचे स्वागत प्रास्ताविक ग्रंथालय विभाग प्रमुख डॉक्टर विकास खराडे यांनी केले. सूत्रसंचालन डॉक्टर एस डी कदम यांनी केले, तर आभार डॉक्टर डी पी खराडे यांनी मानले. यावेळी या कार्यक्रमास कला व विज्ञान विभागातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
की शनिवारी रेडिओला कोल्हापूर केंद्राला लता ऐवळेची एक मुलाखत लागलेली होती. म्हणजे बरोबर पाऊणच्या दरम्यान मी गाडी आणली, ती ऐकली. तिनं तो मुद्दाम उल्लेख केलेला आहे. तिच्या बाप कवितेच्या कवितेमुळं तिला जो मान सन्मान पुढं वाढत गेला आणि शिक्षकांनी तिला जे या ठिकाणी मार्गदर्शन केलं आणि घडवलं हे तिनं आकाशवाणीवर मुलाखतीमध्ये क्लिअर कट सांगितले. म्हणजे शिक्षकाचं स्पेसिफिक नाव घ्यायचा विषय नाही म्हणले, सर्व शिक्षक त्यामुळं मी या ठिकाणी घडले आणि ती उत्तम आत्ता एक लेखिका आहे, कवयित्री आहे. मला वाटतं आमच्याच महाविद्यालयाची विद्यार्थिनी आता पी एच डी पण ती करते शिंदे सर. म्हणजे हा जो बेसिकली भाग जर ती वाचनालयापर्यंत पोहोचलीच नसती, एक तर आपल्याकडे स्लोगन आहे, वाचाल तर वाचाल, सगळ्या अर्थानं आपण त्याचा विचार करू. त्यामुळे तुम्ही काहीही वाचा पण चांगलं वाचा, पण ते अंतःकरणानं आपण वाचा की ज्याचा वापर मला माझ्या विकासाकरता कसा करता येऊ शकेल. जसं
पण या चांगल्या वाचनालयामध्ये आपण विद्यार्थी म्हणून किती जण जातो? आम्ही काही कार्यक्रमाच्या निमित्तानं तिथे गेलेलो आहे. तर जी लोकं त्या वाचनालयाचा वापर करतात ती वृद्धापकाळाकडे झुकलेली लोकं आहेत. अशा प्रकारची लोकं तिथं कार्यक्रमाचा किंवा त्या ग्रंथालयाचा वापर करतात. पण ज्यांनी करायला पाहिजे म्हणजे तरुण मुलांनी, ती करत नाही. हे जर आपण बघितलं, वाचनानं काय होतं तर जसं व्यायामानं शरीर बळकट होतं तसं वाचनानं आपलं मन बळकट होतं. लक्षात घ्या, तुम्ही जर वाचन केलं तर तुमच्या त्या वाचनातून वेगवेगळे संस्कार तुमच्या मनावर उमटत असतात आणि तुमचं शरीर मन शरीराप्रमाणेच दणकट होतं. वेगवेगळ्या प्रकारच्या संकटांना तोंड द्यायला ते मजबूत होतं. त्यामुळे वाचन हे केलंच पाहिजे. तुम्हाला त्याचं महत्त्व आत्ता नाही कळणार. ज्या वेळेला जीवनामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या कठीण प्रसंगांना तोंड द्यायची वेळ येते त्यावेळेला तुमचं मन डगमगतं. हे त्या मनाचं डगमगणं थांबवण्यासाठी वाचन केलं पाहिजे. आणि वाचनानंतर काय होतं, काही विद्यार्थ्यांनी वाचन केल्यानंतर मला अनुभव सांगितलं. शरद परवा बोलला की त्यांना एक पुस्तक वाचल्यानंतर ते पुस्तक कसं झपाटून टाकलं. कारण पहिली जी काही मूळ पाया जो आहे तो वाचनाचा आहे. आपण वेगवेगळ्या प्रकारची साधनं आता वापरतो, टी व्हीचा, इंटरनेटचा वापर करतो, पण ती साधनं ही नंतरची आहेत, ती खरं तर दुय्यमच आहे. मूळ जे आहे त्याचं वाचन आहे, कारण त्याची हजारो वर्षांची परंपरा आहे आपल्याकडे वाचनाची. या ज्या साधनांची परंपरा आहे ती फार कमी आहे. त्यामुळं तुम्ही या निमित्तानं वाचनाचा संकल्प करा. ग्रंथालयातून एखादं पुस्तक नेऊन जसं आपल्याला होईल, तुम्हाला हळूहळू गोडी लागेलच, तर ती वाचायचा प्रयत्न करा. आणि वाचायचा प्रयत्न केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीनं आपल्याला ते एखादं पुस्तक झपाटून टाकतो आणि त्या वाचनाचा आनंद आपल्याला कशा प्रकारे घेता येतो. यासाठी या निमित्तानं तुम्ही विद्यार्थी म्हणून एक संकल्प करा असं मी आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.